हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर एका साईडला ठेवलाय चहा, एका साईडला ठेवली कढई. आता मम्मीनं काय केले, मला सगळी म्हणजे भाजीची तयारी करून दिली. वांगी कट करून दिले, टोमॅटो कट करून दिले. मम्मीच तसं करणार होते, मी ठेवला होता एका साईडला चहा. चल आता एवढी तयारी केली तर म्हणलं मीच देते फोडणी. त्यामुळं काय केलं मी, थोडंसं तेल घातलं. मम्मीचं कसं 8 दिवसाचा मसाला बारीक करून ठेवत असते, तर तो मसाला, नंतर टोमॅटो, हळद आणि बाकीचे जे काही मसाले असतील ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर बारीक म्हणजे वांगी घेतली होती, एका वांग्याचं 2 भाग केलं होतं. नंतर त्याच्यामध्ये थोडासा बटाटा पण टाकला होता. मस्त असं आपलं वांग्याचा रस्सा तयार असा होतो आणि सिंपल पण एकदम छान लागतो. नंतर शेपूची भाजी वगैरे बनवायची होती, सुरुवातीलाच वांगं बनवून घेतलं. मम्मीला मी काय करत असते, उठलं की पहिला ज्यूस बनवून देते. नंतर अगोदर मम्मीच करत होते, आल्यापासून मी बनवते ज्यूस. ज्यूस बनवून दिला की मम्मी ज्यूस पित असते आणि नंतर मी माझ्यासाठी चहा ठेवते. मम्मीचा ज्यूस पिऊन झाला की नंतर मग मम्मी बसले होते भाजीची तयारी करत, तोपर्यंत मग मी आता दिली फोडणी पण. इथे चहा आपला होतोय, अजून चहाला उकळी आली नाही. मला कसं चहा छान व्यवस्थित अशी उकळी आली का मगच मी पित असते. आणि इथं मग मी भाजीसाठी शेंगदाणे काढायला लागले. भाजीमध्ये कसं जाडसर शेंगदाण्याचं कूट असेल तर छान लागतो. शेपूची भाजी बनवते, मटकीची डाळ पण भिजत घातली. आता मी माझ्यासाठी चहा घेते. चला तुम्ही या पटकन चहा पेला. आणि मम्मी आता काय करणार, भाकरी केल्या की त्याच तव्यामध्ये भाजी बनवून घ्यायची. म्हणजे कसं एक संगट 2 कामं होतात, भांडे पण कमी पडतात. इथं माझ्यासाठी एकटीसाठी चहा केला आहे. चहा कोण घरात पित नाही, मी एकटीच चहा पित असते, त्यामुळे एकटीसाठी छोटासा कप चहा पिला. इथं मम्मीसाठी जे ज्यूस बनवलं होतं ते मिक्सरचं भांडं वगैरे आहे, ते आता सगळे म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला की सगळी भांडे एकत्र घासून घ्यायची. तर असं असतं, माझा चहा होतोय, चहा पिते, मम्मीचा ज्यूस पिऊन झाला, स्वयंपाकाची तयारी झाली निम्मी अर्धी, तरी संचित आणि माझा भाऊ ते दोघं पण झोपलेतच बाहेर, इथं बघू शकता. आणि व्हिडिओ काढताना मी बघितलं फॅन इतका फास्ट 3 वर होता आणि व्हिडिओमध्ये किती स्लो दिसतोय. असं का बरं दिसत असेल काय माहिती. मी मम्मीला पण बोलवून दाखवलं, तर असं का दिसत होतं काय माहिती. तर बघू शकता तुम्ही एकदम स्लो असं बंद केल्यावर कसा असतो तसा कॅमेरामध्ये दिसत होता, प्रत्यक्षात बघितलं फास्ट दिसत होता. तर असं काय झालं काय माहिती, जाऊ दे तिकडं, आता असेल काहीतरी मागं त्याच्या लॉजिक. नंतर मग मी आता बनवते इथं भाकरी. तुम्हाला माहिती असेल तर सांगा मला असं का बरं झालं ते. इथं एका साईडला कालवण आपलं तयार होते, मटकीची डाळ, जाडसर शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतला आणि लोखंडाच्या तव्यामध्ये आता भाजी बनवून घ्यायची. तर पहिल्यांदा लसूण, जाडसरच लसूण आणि मिरची पण टाकली होती. संचित पालेभाज्यामध्ये खातो आणि संचित आता तिखट खायला शिकलाय. तर काल मी चकलीचा व्हिडिओ टाकला होता, तर त्याला कमेंट आले होते की संचित तिखट खात नाही आणि कशी काय म्हणजे तांबडं तिखट वगैरे टाकलं. तर संचितला आता शिकवले थोडं थोडं खायला, खातोय संचित तिखट आणि सारखं सारखं काढून कंटाळा येतो त्याच्यासाठी सेपरेट कर असं तसं. आणि संचितपेक्षा गावाला आम्ही तर राहतोय ना, तिथं संचितपेक्षा कितीतरी लहान मुलं आहेत, तिखट असं आपण जसं मोठी माणसं तिखट खातो ना तशी तिखट खातात. संचित तसं त्या मानाने काहीच खात नाही. तसं पण त्याला आता सवय लावायची आणि मी त्याला देत असते अधूनमधून काहीतरी असतं, मम्मी पण चारत असते त्याला. आणि मी पुण्याला होते तेव्हा पण त्याला थोडं थोडं लावली होती सवय. अगोदर कसलंच खात नव्हता, त्या मानाने आता बऱ्यापैकी खातोय. तर इथं बघू शकता 8:30चं ऊन आहे, तुम्हाला दाखवावं म्हणलं. अजून देवपूजा करून झाली नाही. कधी कधी होतं काय, स्वयंपाकाला लेट झालं की मम्मी पहिला स्वयंपाक बनवून घेते आणि नंतर मग अगरबत्ती दिवा वगैरे लावत असते. तर वांगं आपलं शिजले, आता वांग्याचा गॅस बंद करायचा. शेपूची भाजी थोडीशी शिजत आली का नंतर त्याच्यामध्ये जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि मस्त अशी आपली शेपूची भाजी, वांगं, भाकरी तयार झाले. कट्टा पण आवरून घेतला आणि थोडी भांडी होती ती भांडी पण आतमध्येच घासून घेतली. नंतर इथं मम्मीचे चालले पूजा, तर रांगोळी काढून घेतली आणि रांगोळी काढायला रोज रांगोळी पण काढत असते आणि पूजा वगैरे असते. मग ते कसं असतं, लवकर उठली तर मग लवकर करते आणि लेट उठले, थोडासा लेट झाला की मग पहिला स्वयंपाक बनवून घेते आणि नंतर देवपूजा करते. तर असं असतं मम्मीचं, पण करत असते 2 टाईम, सकाळ आणि संध्याकाळ 2 टाईम दिवा लावते. तर आमच्या इथं देव बघू शकता, लक्ष्मीचा फोटो आहे, स्वामी समर्थांचा आहे, साईबाबा आहेत. नंतर ते जागरण गोंधळ झाल्यावर असतं की आपण ते काय म्हणते ते लिंगीर का लंगर काय असतो, तर ते पण आहे. ते एवढं सगळं आमच्याकडे जास्त देव नाहीत, थोडेसेच आहेत, पण मम्मी असली पूजा करत असते. तर पाटा वगैरे ठेवले, अगोदर फ्रीजवरच होतं आणि तर जे आता पाट ठेवला ना आणि तिथं फ्रीज होता, वॉशिंग मशीनच्या शेजारीच फ्रीज होता. नंतर इथं खूपच अडचण अडचण व्हायला लागली, त्यामुळे फ्रीजला पलीकडच्या साईडला ठेवले आणि इथं मम्मीने देव ठेवलेत. असं बरेच जण आता आमच्यात कसं गिरण आहे, डंक आहे, त्यामुळं खूप जण येतात जातात, त्यामुळं बरेच जण म्हणले होते की असं फ्रीजवर देव ठेवू नये, त्यामुळं मम्मीने आता असे खाली ठेवलेत. मी पुण्याला होते त्यावेळेस माझे फ्रीजवरच होते, पण माझे पण नव्हते एवढे जास्त देव, थोडेसेच होते, पण फ्रीजवरच ठेवले होते मी. आता देव ठेवायचे म्हणले की त्याला सेपरेट अशी जागा लागते आणि माझ्याकडे काही जागा नव्हती, त्यामुळे फ्रीज हा बेस्ट ऑप्शन असतो माझ्यासाठी. त्यामुळे मी कुठं जरी गेले तर फ्रीजवरच ठेवत असते देव. तर असं आहे. आता पूजा झाली मम्मीची करून, अगरबत्ती लावायला लागले आणि अगरबत्ती लावली की सकाळचं मस्त फ्रेश वाटतं. आणि गावाला कसं ऊन खूप जास्त पडते, त्यामुळं 8:30-9 जरी वाजल्यात ना तर असं वाटते की दुपारच्या 2:30-3 वाजलेत. खूप ऊन, गरमी पण जास्तच होते. आणि होते कसं, पाऊस तर काहीच समजत नाही, वारा सुटतोय आणि पाऊस पडतोय आणि पाऊस थोडासा पडून गेला की लगेचच गरम होते, त्यामुळं गरमी भरपूर आणि भयंकर अशी गरमी आहे आणि असं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त गरमी, उष्णता असते. तर मम्मीची देवपूजा करून झाली आणि आता बाकीचे जे काही कामं असतात ते कामं करून घ्यायची. संचित तिथं बघू शकता उठलाय आणि उठून निवांत आपल्या सोप्यावर कसा झोपलाय बघा, सोप्याच्या खुर्चीवर निवांत झोपलाय. मोबाईल नाही दिला की असा निवांत बसतो, TV वगैरे बघत बसतो असा. तर तिथं टीपॉयवर फॅन ठेवला आहे आणि फॅन लावून आपला काय ना काय टुकूमुकू टुकूमुकू बघत बसला होता. उठला की थोडासा आळसामध्ये असतो आणि मला मागत होता मोबाईल. मोबाईल नाही दिला की मग असा शांत गरीब मुलासारखा बसतो, पण संचित गरीब नाही, एकदम करामती खोडकर असा संचित आहे. नंतर जेवण वगैरे करून घेतलं, संचितला आंघोळ वगैरे घालून घेतली. दुपारच्या टायमिंगला गरमी खूप जास्त वाढली आहे, त्यामुळे कुल्फीवाला आला होता, मी गेलते कुल्फी आणायला.
तर इथं बघू शकता कुल्फीचे सगळे काय म्हणतो त्याला आहेत. तर कुल्फी संपली का जे कुल्फीचं बॅटर आहे तर ते कुल्फीचं बॅटर ह्याच्यामध्ये टाकायचं, काडी टाकायची आणि मस्त अशी आपली कुल्फी तयार होती. तर हा कुल्फीवाला मी खूप लहान होते तेव्हापासून कुल्फ्या विकतोय. कुठे गेला आता इथं आहे दुकान, तिथं तो वडापाव खात बसला होता. खूप लांबून बिचारा चालत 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 येतो आणि दमला की मग काय, तर वडापाव खात बसला होता. तो वडापाव खातोय तोपर्यंत मी व्हिडिओ काढत बसले होते आणि म्हटलं चला आता व्हिडिओ काढून तुम्हाला पण दाखवावं. नंतर कुल्फी वगैरे खाल्ली. संध्याकाळच्या स्वयंपाकाचा टाईम झालं. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मम्मी बनवत होती आमरस आणि चपाती वगैरे. गरमी किती जरी असली तर मी 2 टाईम चहा पित असते, संध्याकाळी पण चहा पित असते. आणि बघू शकता इथं सगळं संध्याकाळचा थोडासा पाऊस पडून गेला आहे. अजून माती तुम्हाला कशी दिसते बघा. संजित खेळत बसलाय. आणि आता ही जी आमची कॉट आहे तिला आता ठेवायची आहे आत. तर आता गरमी खूप आहे, ऊन आहे, उन्हानं मम्मी म्हणते खराब होईल. मम्मीच्या लग्नातले, कोण म्हणेल का लग्नातले खाट आहे. मम्मीच्या लग्नाला आता किती 27-28 वर्ष पूर्ण झाले आणि तेव्हाची खाट आहे एकदम छान. अजून भरपूर अशा मम्मीची खूप असं भांड्याचं कपाट वगैरे असं भरपूर काय काय आहे लग्नातलं. तर ते मी एकदा तुम्हाला दाखवेन. मी होम टूर करायचं म्हणते पण अजून माझं काय हेच नाही. निवांत खाते पिते बसते. बघू मी तुम्हाला दाखवेल. पण मम्मीच्या लग्नातलं, मम्मीच्या आमच्या लग्नातली अजून साडीसुद्धा आहे, शालू, नंतर हळदीची साडी आहे, साखरपुड्याची पण साडी होती मम्मीची. त्या साखरपुड्याच्या साडीचं मी ड्रेस शिवला होता आणि तो ड्रेस मी थोडाच घातला आणि टाकून दिला. आता वाटते उगाचच शिवला ड्रेस, तेवढीच साडी राहिली असती. तर इथं मम्मी बनवायला लागली आता आमरस. तर आमरस बघू शकता, आमरसची साल काढून घेतली आणि आता बारीक असा कट करायचा. तर बरेच जण आमरसमध्ये गूळ पण घालतात, मी पण गूळ घालते, पण पप्पाला इकडं मम्मी साखरच घालते. गूळ घातलेला पण आमरस छान लागतो, पण कलर थोडासा डार्क होतो, काळा दिसतो, पण टेस्टी असतो. साखरेपेक्षा गूळ भारी. पण मम्मीला नाही, इथं तव्यामध्येच केलं होतं मटकीची डाळ. तर एवढी मटकीची डाळ आता तिला थोडीशी उकळी आणायची, पातळच करायचं होतं. थोडी उकळी आली, अजून थोडंसं अटलं की मग गॅस बंद करायचा. चपात्या वगैरे झालेत बनवून. आता आमरस कसं जेवण करेपर्यंत थंड होतोय, थोडंसं थंड पाणी घालायचं किंवा फ्रीजमध्ये ठेवायचा. थंड आमरस, शेवया, पुरी, चपाती खायला एकदम छान वाटतं. तर इथं बघू शकता आमरसचे आंबे कट करून घेतलेत आणि इथं पाणी घेतले मम्मीनं छोट्याशा ह्याच्यामध्ये, काय म्हणतो त्याला, छोटीशीच पाटे, त्री पाटी केसावर घेतली मम्मीने. आपले केस असतात तर ते साठवून साठवून गावाला येतात बायका बघा केसावर भांडी द्यायला. तर खूप असे भांडे आहेत की मम्मीने ते केसावर घेतले, तर पाटे पण केसावर घेतले. हे ज्युसर आहे आमचं, आमच्या घरी डंक आहे, त्यामुळे डंकामुळं 2-3 वेळा ते पडले खालीवरून कपाटावरून, त्यामुळे त्याला चिकटपट्टी लावून थोडंसं पॅक केले, नाहीतर खूप भारी ज्यूस होतो ह्यानी. आणि ह्याचा वापर मम्मी कधी तर ताक वगैरे करायचा असेल, ताक, लस्सी किंवा ज्यूस करायच्या टायमिंगलाच करते.
आता जी मी रोज सकाळी मम्मीसाठी ज्यूस बनवते तर त्याच्यासाठी नाही होत, कारण त्याच्यामध्ये खूप हे असतं, म्हणजे छोटे छोटे तुकडे केले तर होतं, पण मी नाही करत, मी डायरेक्ट मिक्सरमधूनच फिरवून घेत असते. तर साखर घालायची आमरसमध्ये, नंतर थोडंसं मीठ आणि वेलची पावडर घालून छान असा ज्यूस तयार करून घ्यायचा आमरस. आता पप्पांना आमच्या पातळ आमरस आवडतो, म्हणजे असं खूप घट्ट आवडत नाही, कारण शेवयांसोबत पण खायचं असतं, त्यामुळे थोडंसं पाणी घातलं ज्याची त्याची खायची पद्धत. कोण कोण पाण्याच्या ऐवजी दूध पण घालतं, पण आम्ही तर पाण्यात घालतो, गावाला सगळे पाण्यामध्येच करतात. तर इथं बघू शकता आमरस आपला तयार झालेला आहे. नंतर हे जे मिक्सर ज्युसर आहे त्याला ज्युसरला नीट व्यवस्थित स्वच्छ धुवायचं आणि धुवून झाले की ठेवायचं. तर असं आहे. आता हे आमरसला ठेवायचा फ्रीजमध्ये. भांडी थोडी पडले ती भांडी घासून घ्यायची. संचित बसलाय बाहेर, मग संचितला जेवण वगैरे पण चारून घ्यायचं आहे, अजून त्यांनी जेवण केलं नाही. तर पप्पांनी पिठाचा डब्बा, घरचेच गहू होते ते दळून आणून इथं ठेवला आहे. मम्मीला माहिती पण नाही, मम्मी त्या डब्याला थडकली. तर असं न सांगताच इथं ठेवून गेलेत. आम्ही दोघी, मी व्हिडिओ काढत होते आणि मम्मीचं चाललं होतं ज्यूस बनवायचं काम, आणि इथं मागं आणून ठेवलं आहे दळलेला डब्बा. तर इथं सरकून ठेवला मी झाकण लावून. संचित आलाय, संचित म्हणतोय झाला कोणी आमरस, जेवण करायचं आहे मला. तर असं असतं संचितचं. तर सकाळी केस धुतले होते, केस धुतले आणि तसेच बांधून ठेवले की मग केसांचं काय होतंय, सगळं ओले ओले केस तसेच होते आणि गरमी खूप असते दिवसभर, केसांना सोडूच वाटत नाही. त्यामुळे आता संध्याकाळच्या वेळेस थोडेसे केस रिकामे सोडले, थोडेसे ओले होते, त्यांना म्हणलं वाळतील. नंतर मग मी आता इथं संचितला चारून घ्यायला लागले. मस्त असं संध्याकाळचं तिथं बसायला छान वाटते, पण दिवसभर मम्मीला कॉट आहे तर बाहेर ठेवू वाटत नाही, म्हणते खराब झाले. म्हणजे लग्नातलं काय का असेना सगळ्यांना प्रियच असतं, तिच्या लग्नातले आहे त्यामुळे ती म्हणते आता आतमध्ये ठेवून टाकायची. आतमध्ये म्हणजे आमचं पत्र्याचं जे शेड आहे त्याच्यामध्ये. संध्याकाळचं आता जेवण करायला बसलोय. चला तर या तुम्ही सगळेजण जेवण करायला. माझ्या भाऊ चालला आहे आतमध्ये, त्याला आहे मॅच चालू आहे आता, त्यामुळे मॅच बघत बघत आमच्या घरात मम्मीला पप्पाला सगळ्यांना मॅच बघायला खूप जास्त आवडते. मॅच लवर आहेत. मॅच असले का निवांत आतमध्ये बसायचं आणि मॅच बघत बघत जेवण करायचं. तर आता आम्ही बसलो होतो बाहेर, हा गेला आतमध्ये घेऊन. आणि तुम्ही सगळेजण पण या जेवण करायला. शेवया, पापड, चपाती, आमरस आणि मटकीची डाळ. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय. चला या जेवण करायला.